सुप्रभात बालमित्रांनो, आपण सध्या वाचत आहोत फास्टर फेणेची काश्मिरी करामत हे भारा भागवत लिखित पुस्तक. कालच्या भागात आपण बघितलं की बन्या त्या दुर्बिणीतून काहीतरी बघत होता, त्याला वेगळंच काहीतरी दिसलं आणि शेजारी तो दट्ट्या मनुष्य उभा होता. त्यांच्यात काहीतरी बोलणंही झालं. आता पुढे बघूया. दुर्बीण दे दो, बन्या लालबुंद होत म्हणाला. इतना गुस्सा क्यों करते हो? आणि पुढचं वाक्य तो ओठातल्या ओठात बोलला, मुझे तो यह गद्दारी का मामला मालूम होता है. बेवकूफ, एकाएकी संताप झालेल्या त्या माणसानं हात उगारल्यासारखा केला, पण दुसऱ्याच क्षणी आपण हे काय करतो आहोत असं वाटून त्यानं स्वतःला सावरलं. एक कृत्रिम हास्य करून एकदम खाली उतरवलेल्या आवाजात तो म्हणाला, तुम्ही लाडके लोक भलभलते आयडिया दिलमध्ये आणीत असता. मेरा भाई है वह, वहाँ नीचे मेरा मकान है, बस का टाइम थोड़ा है, इसलिए मैंने उसको चिट्ठी भेजी, इसमें क्या हो गया? या त्याच्या सबंध सावरासावरीला बन्यानं मागे मागे सरत एकच उत्तर दिलं, दुर्बीण दे दो. आणि मग एक गिरकी खाऊन फास्टर फेणे पळत सुटला, कारण त्याच्या शंकेची आता खात्री बनली होती. चहाच्या खोपटातली आपली मामा मामी आणि मामे बहीण यांची त्याच्या मनातून केव्हाच उचलबांगडी झाली होती. एकाच विचारानं त्याला आता घेरलं होतं. तो विचार म्हणजे हा गिड्डा दणकट माणूस अगदी निश्चितपणे कुणीतरी हेर आहे आणि तो खालच्या दरीतला माणूस, त्याचा पोशाख जवानाचा असला तरी नक्की कोणीतरी गद्दार आहे. गद्दार म्हणजे फितूर, शत्रूला सामील असलेला माणूस. पण पण गद्दारी फितुरी आत्ता कशाला तरी एवढ्या गडबडघाईने? आता काही लढाई चाललेली नाही. हे काश्मीर आहे, भारताचा सीमा प्रदेश आहे हा. इथे सदाच लढाईचं वातावरण असतं, नेहमीच इथं बंदोबस्त असतो. नाहीतर तो लष्करी काफिला कशासाठी इथून चाललाय? पाकिस्तानी हेर इथं नेहमी झुरळासारखे वावरत असतात. भारताशी दुश्मनी करणं एवढं एकच ध्येय पाकिस्तान डोळ्यापुढे ठेवून आहे. तोवर या सीमा भागातून नेहमीच झाडू मारावा लागतो, झुरळ झटकणारा झाडू. आणि तो दरीतला माणूस तर ए ग्रेड झुरळ आहे आणि हा बसमधून आल्या आपल्याबरोबर आलेला दणकट गिड्डा म्हणजे नंबर वनचा टोळ आहे. नाकतोडा, याला ठेचलाच पाहिजे. बन्याला एकदम आठवलं, यापूर्वीच्या दोन स्टेशनांवर गिड्ड्याने अशीच मखमाली मखलाशी केली होती. जम्मूला त्यानं कुणाला तरी सरळ पत्रच खरडून दिलं होतं आणि खुल्ला तो खुद्दच धावत गावात जाऊन परत आला होता.
गावोगाव कसल्या तरी बातम्या पोचवणारा खबऱ्या तर नसेल ना हा? तंगड्या जबरदस्त बरं का याच्या. पोस्टाचा रनर म्हणून याला केव्हाच नोकरी मिळेल. पण नको, ही पिढा पाकिस्तानी असावी. हिंदुस्थानात याला नोकरी देणं म्हणजे अस्तनीत निखारा बाळगणं होईल. अणूच्या अंतर्भागात इलेक्ट्रॉन ज्या वेगानं भिरभिरत असतात तशाच वेगाने हे विचार बन्याच्या मस्तकात फिरत होते. त्या विचारांनीच त्याला गिरकी खाऊन डावीकडे धावायला लावलं होतं. लष्करी काफिल्याच्या मोटारी त्याच बाजूने पठार चढून वर येत होत्या आणि फास्टर फेणेने विद्युत वेगाने ठरवलं होतं की आपणही हेर बनायचं आणि ही बातमी तातडीनं फौजी अधिकाऱ्यांना पोचती करायची. पण कांगारूसारख्या तीन चार ताडताड उड्या तो मारतो आहे इतक्यात त्याच्या पाठीत काहीतरी आपटलं. क्षणभर त्याच्या मणक्यातून जबरदस्त सणक निघाली आणि डोळ्यापुढे काजवे चमकले. आई ग! फास्टर फेणे किंचाळला आणि अर्धा क्षण थांबून त्यानं दोन्ही हात कमरेवर ठेवून कळवळल्यासारखं केलं. मग लगेच त्या वेदना विसरून त्यानं पुन्हा कांगारूचा अवतार धारण केला आणि मग एक पळभरही न थांबता गद्दार गद्दार अशा गर्जना करीत त्यानं सरळ लष्करी काफिला गाठला. त्याची ती तुफान दौड आणि आरडाओरडा यांचा परिणाम झाल्याशिवाय राहिला नाही. सबंध लष्करी कारवान ब्रेक दाबल्यासारखा उभा राहिला. अग्रभागी चालणाऱ्या जीपमधून पाच सहा जणांचा एक गट सराईतपणे खाली उतरला आणि फास्टर फेणेची अलर्टमध्ये वाट पाहू लागला. फास्टर फेणेची तुफान मेल तिथे येऊन थडकली आणि इंजिनसारखी वाफा सोडू लागली. एक जवान काही विचारणार तोच त्याच्या अधिकाऱ्यानं त्याला दाबलं. काही क्षण त्याने बन्याला दम खाऊ दिला. मग विचारलं, बोलो क्या बात है? वह आदमी हेर है, जासूस. बन्या भराभर सांगू लागला. त्याला पकडा तुम्ही, खाली त्याचा साथीदार उभा आहे दरीत, गद्दार. आणि तो थांबला. त्याची दमछाक झाली होती. अधिकाऱ्याच्या फितीवरून तो लेफ्टनंट कर्नल दिसत होता. मोठा अधिकारी. त्यानं उजव्या हातातल्या बॅटनं डाव्या हातावर आपटला आणि बन्याकडे त्यानं रोखून पाहिलं. मग त्यानं सटासट हुकूम दिले, तुम चार पाच आदमी नीचे दौडो. पहाडाच्या तळाशी ते जंगल आहे, ते पुरतं पिंजरून काढा. हा छोकरा सांगतो त्यात तथ्य असावं. आपल्या पलटणीत जहराचा थेंब असावा याची मला अलीकडे शंका आलीच होती. आणि हा ज्याच्याशी भांडत होता तो इसम कुठे गुल झाला?
गिड्डा दणकट माणूस खरोखरच अकस्मात नाहीसा झाला होता. अर्थात त्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यामुळे त्याच्याबद्दलचा संशय अधिकच बळवणार बळावणार होता हे नक्की. ढूंढ लो उसको. पाच सहा जवान पठारावर पांगले. गिड्ड्याचा शोध सुरू झाला. इतक्यात समोरून ओळखीची हाक आली, बन्या, तो गिड्डा या अवघड कड्यावरून उतरला मघाशी, तो बघ दिसतोय. एक जवान कड्याजवळ पोचला होता. त्याला माली म्हणाली, वह देखो. जवानानं पाहिलं तर एका कपारीला धरून तो गिड्डा माणूस खाली उतरत होता. बाप रे, भयंकर अवघड आहे ही वाट, पडला पिडला तर? माली बोलते आहे आणि बन्या तेथे पोचतोय तोच त्या माणसाचे हात निसटले आणि मग एखाद्या चित्रपटातल्यासारखं भीषण दृश्य त्यांना प्रत्यक्ष पाहायला मिळालं. सपाट्यानं खाली गेलेला तो देह शेवटी झाडीत पडून दिसेनासा झाला. मग त्या बर्फाच्या गोळ्याप्रमाणे त्याच्याही ठिकऱ्या उडाल्या की झाडीतच कुठेतरी तो घायाळ होऊन पडला हे त्यावेळी तरी कळायला मार्ग नव्हता. बन्याच्या शेजारी त्याचे मामा येऊन उभे राहिले होते. त्यांची छाती धपापली. ते मालीला एकीकडे दबलेल्या आवाजात म्हणाले, माले, टू ट्रिप हे क्रियापद कारकसुद्धा असू शकतं बरं का. नुसता पडणं एवढाच अर्थ नाही घ्यायचा, पाडणं असाही त्याचा होतो अर्थ. जवानाने डोळे विस्फारले. मग मागे वळून त्याने साहेबांना वर्दी दिली. गिर गया, दिखाई नहीं देता. अधिकारी तेवढ्यात तिथे येऊन पोचला. त्याने बन्याकडे वळून म्हटलं, thank you so much. तो जगला असता जगला असेल तरी देखील त्याची जागा आता तुरुंगात आहे. त्या गद्दारालाही आम्ही सोडणार नाही. Thank you again. Your name? Banesh, or make it faster Fene. ते ऐकून कर्नलने डोळे तांबारले. मग तो हात पुढे करीत म्हणाला, ग्लॅड टू मीट you. तुझ्याबद्दल ऐकलंय मी. Who hasn't? आणि दिलखुलास हसून तो म्हणाला, even the deaf have of you. So you are at it again, हां? Wish you a good luck. वीस उतारूंची एव्हाना त्यांच्या भोवती गर्दी जमली होती. सर्वांचे कुतूहल अर्थातच कडेलोटाला पोचले होते. पण तो ड्रायव्हर खमक्या लेकाचा श्रीनगर केव्हा गाठतो ही एकच चिंता त्याला ग्रासीत असणार. त्यानं आपला हॉर्न दाबे दाबीत पो पोचा सपाटा लावला होता. No use wasting your time, colonel म्हणाले. तुम्ही जाऊ शकता.
And thank you again Faster Fene. Not at all, बन्या म्हणाला. I did my duty sir. पण तुझं वैशिष्ट्य हे, कर्नल साहेब हसत म्हणाले, की अशी ड्युटी बजावण्याची तुला नेहमीच संधी मिळते. Okay, good bye, good bye. उतारू पूर्वीचे मायनस एक बसमध्ये चढले आणि बस धूमधडाक्यात श्रीनगरकडे निघाली. बाहेर लागलेल्या सर्वांच्या नजरा थोड्याच वेळात आत वळल्या, कारण तो कडा, ती दरी आणि तो लिश लष्करी काफिला आता मागे पडला होता. फास्टर फेणेला मध्येच मागे पाहण्याची हुक्की आली आणि तो दुर्बीण शोधू लागला. तेव्हा मालीने त्याला हळूच सांगितलं, दुर्बिणीची वाट लागली, बाबा रागवणार आता. म्हणजे म्हणजे काय? तुझ्या फाट पाठीशी हाडं तिला उसली नाहीत. त्या ब बुटूक बदमाशानं तुझ्या पाठीत दुर्बीण हाणली तेव्हा तिची भिंग जाम फुटून गेली. तुझ्या माकड हाडाला कितपत लागलं मारुतीच जाणे. मी मात्र गडबडीत ती फुटकी दुर्बीण उचलायला विसरून गेले. छान. अगं आई गं, पाठीची आठवणी होऊन मध्येच बन्या कळवळला होता. पण दुर्बिणीचं काय? त्याने मामांकडे भीत भीत पाहिलं. मामांनी एक डोळा बारीक केलेला पाहून त्याला बरं वाटलं. मामांना म्हणायचं होतं, मला सगळं माहीत आहे रे पोरा. सबंध बस म्हणजे आता एक कढई बनली होती आणि त्या कढईत लाह्या खदखदाव्या तसा चिवचिवाट चालू झाला होता. प्रत्येकजण काहीतरी सांगत होता, विचारित होता आणि सर्वांच्या संभाषणाचा आणि अभिनंदनाचा विषय होता अर्थात फास्टर फेणे. अखेरीस पोरानं मुहूर्त केलानच, मामी अंगाभोवती शाल लपेटीत म्हणाल्या. नारळ फोडलान, मामा अडकित्याने सुपारी कापरीत म्हणाले. अगं मी आधीच म्हटलं होतं की फास्टर फेणेबरोबर असल्यावरती प्रवास सीधा साधा होणं होईल हे शक्यच नाही. श्रीनगर गाठण्यापूर्वीच एवढं केलंस, पुढं काय काय करणार आहेस रे बाबा तू. माले, काढ तुझी डायरी आणि ठेव टिपून शिकार नंबर एक. नुसती एक नाही बाबा, माली हसत म्हणाली, एक आणि दोन, एक गद्दार आणि दुसरा गिड्डार. आता या पानसट जोकने बन्याने असं मस्त खुसखुशीत हसणं अनुभवलं. तर मंडळी, आता ह्याच्या पुढचा जो भाग आहे तो आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. आवडतंय ना मंडळी? मजा येते की नाही ऐकायला? तर मला चला पटापट अगदी आपले अभिप्राय ताबडतोब कळवा, मी वाट बघतीये. भेटूया उद्या पुढच्या भागासह.